आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. साशंक प्रतिज्ञापत्रामुळे जत महसूलचे तलाठी व अधिकारी गोत्यात. माहिती अधिकार जतच्या कार्यकर्त्यांच्या वतीने दोषींवर कार्यवाहीची मागणी. जत येथील माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या वतीने गेली चार पाच महिने तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक व इतर अधिकारी आपल्या मुख्य कार्यालयीन क्षेत्रात वास्तव्य करतात की नाही याकरिता माहिती अधिकारद्वारे माहिती मागवून त्याचा पाठपुरावा प्रामाणिकपणाने केला. यात महसूल विभागाच्या तलाठी व अधिकारी यांनी संबंधित महसूल प्रशासनात तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांच्या आदेशानुसार आपले महसुलातील तलाठी व अधिकारी आपल्या मुख्य कार्यालयीन क्षेत्रात वास्तव्यास आहेत की नाही याची टेहळणीकरिता संबंधितांचे पगार अडवले व प्रांताधिकारी यांच्याकडे वास्तव्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा आदेश जारी केला. या आदेशानुसार या महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी साशंक असे प्रतिज्ञापत्र धडधडीत सादर केल्याने माहिती अधिकार जतच्या वतीने यावर आक्षेप घेत साशंक प्रतिज्ञापत्र सादर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने केली आहे. यांच्या अभ्यासू मागणी ऐकूया त्यांच्या बोलक्या भाषेत.
हेमंत चौगुले, माहिती अधिकार कार्यकर्ता. गेल्या चार ते पाच महिन्यापासून आपण जत तालुक्यातील जे कर्मचारी आहेत, उदाहरणार्थ तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक असतील, हे त्यांच्या मुख्यालय, जिल्हा परिषद शिक्षक असतील, हे सर्व लोक त्यांच्या मुख्यालय राहिले राहायला गेले पाहिजेत, यासाठी आपण पाठपुरावा करत आहोत. माननीय तहसीलदार प्रवीण धानोरकर साहेब यांनी संबंधित सर्व तलाट्यांना नोटीस काढले होते की आपण मुख्यालय राहत असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे तरच पेमेंट काढण्यात येईल. आम्ही तहसीलदार साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी सर्व तलाट्यांचं या ठिकाणी पेमेंट थांबवलेलं आहे. त्यानंतर आम्ही प्रांतांना पाठपुरावा केला की सर्व मुख्यालय राहतात त्यांना याची शहानिशा करण्यात यावी. सर्व तलाठी व मंडलाधिकारी यांनी खोटी शपथपत्र दाखल केले आहेत, प्रतिज्ञापत्र दाखल केले आहेत की आपण मुख्यालय राहत असल्याचे. प्रत्यक्षात हे कोणीही तिथे मुख्यालय राहत नाहीत. फॉर एक्झाम्पल जर सांगाल तर अनुश्री अनिल जोशी या तलाठीत सनमडी गावच्या, त्यांनी प्रतिज्ञापत्र असं लिहून दिले की मी इथं राहत सनमडी या गावी वास्तव्यास आहेत ना, मी जर वास्तव्यात नसेल तर माझे एच आर ए कपात करावेत. तसेच रामेश्वर सोळंकी म्हणून आहेत, त्यांनी बनाळी येथे राहते असं प्रमाणपत्र केले आहेत. रमेश आंबवणे हे गुगवाड, असे जवळपास एकतीस पस्तीस तलाट्यांनी आतापर्यंत माझ्याकडे जी माहिती अधिकारात माहिती आली ती गजानन नरेश पवार यांनी धावरवाडी येथे, असे सर्व तलाठी मंडलाधिकारी यांनी खोटी प्रतिज्ञापत्र सादर केले आहेत. आपण माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे तक्रार दाखल करत आहोत की या सर्व तलाठी व मंडलाधिकाऱ्यावर कारवाई करावी, हे त्या ठिकाणी राहत नाहीत याची शहानिशा करावी व खोटी प्रतिज्ञापत्र दाखल केली आहे, मान्य तहसीलदारांची दिशाभूल केली, फसवणूक केली, याबद्दल संबंधितावर गुन्हे दाखल करावेत. जर हे येत्या दहा दिवसात यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषणास माननीय तहसीलदार कार्यालय यांच्या दालनापुढे बसणार आहोत. धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.